नमस्कार, मी कीर्ती DESHMUKH RANGOLI & GARDEN या यूट्यूब चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण तुळस या झाडाविषयी माहिती पाहतोय, तरी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. तुळशीविषयी माहिती पाहतोय आपण. इथे तुळस आहे ही आणि ही कृष्ण तुळस आहे. याची पानं अशी थोडीशी काळसर आहेत आणि तिखट अशी थोडीशी चव याची असते. खूप सुंदर तुळशीचं झाड वाढलेलं आहे आणि हे झाड जमिनीमध्ये आहे. फक्त एक झाड आहे, इथे बघू शकता तुम्ही. फक्त एका रोपापासून हे एवढं मोठं झाड तयार झालेलं आहे. खूप सुंदर तुळशीचा सुगंध आहे आणि तुळशीची काळजी आपण उन्हाळ्यामध्ये कशी घ्यायची याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुळशीला पाणी घालताना संध्याकाळच्या वेळी पाणी घालायचं, म्हणजे रात्रभर छान गारवा राहतो आणि तुळस आपली दिवसभर उन्हामध्ये सुकणार नाही, वाळणार नाही. आणि शक्यतोवर सावली जिथे असेल तिथंच तुळशीचा प्लांट उन्हाळ्यामध्ये ठेवायचा, म्हणजे तुळस चांगली राहते. आणि तुळशीमध्ये जेव्हा पाण्याची गरज असेल तेव्हाच पाणी घालायचं. जास्त पाणी तुळशीच्या रोपट्याला लागत नाही. तुळशीमध्ये अनेक प्रकारच्या व्हरायटी असतात, त्याच्यामधून माझ्याकडे दोन प्रकारच्या आहे. आणि या तुळशीची वाढ बघा किती सुंदर झालेली आहे. अशीच कुंडीमध्ये पण तुळस वाढते. आणि तुळशीला कुठल्याही प्रकारचे फर्टिलायझर किंवा खतं द्यायची गरज नसते, तशीच तुळस आपली खूप छान होते. तुळशीचं झाड भरगच्च आणि दाट होण्यासाठी वेळच्या वेळी तुळशीला आलेल्या या मंजिऱ्या ज्या असतात या काढत राहायच्या. या जितक्या आपण काढत राहू तितकी तुळस आपली अशी भरगच्च आणि दाट होते. त्याच्यामुळे वेळच्या वेळी याला आलेल्या मंजिऱ्या काढत राहायच्या. याच्यामध्ये बी असतं आणि याची वाढ कमी होते मग मंजिऱ्या आल्या की, त्याच्यामुळे याच्या वेळच्या वेळी मंजिऱ्या काढत राहायच्या, म्हणजे खूप छान भरगच्च अशी तुळस आपली कुंडीमध्ये पण होते. ही जमिनीमधली तुळस आहे आणि इथे किती सुंदर बहरलेली आहे. अशी एकसारखी सगळी झाडं झालेली आहेत इथे. आणि फक्त एक एक रोपटं हे तुळशीचं आहे, तरी याची वाढ इतकी मोठी झालेली आहे, भरगच्च अशी दाट झालेली आहे. अशीच कुंडीमध्ये पण छान वाढते.
तुळशीमध्ये पाणी जितकी गरज असेल तेवढंच पाणी घालायचं, जास्त पाणी घालू नये. तुळशीच्या खालची जी माती आहे ती अशी भुसभुशीत आणि कोरडी आहे, खूप पचपच असं पाणी घातलेलं नाही, ओलसर नाही, त्याच्यामुळे तुळशीच्या झाडाची छान ग्रोथ झालेली आहे. आणि कुठलंही खत किंवा फर्टिलायझर आपण तुळशीला वापरू नये आणि जर आपल्याला वापरायचंच झालं तर अगदी थोड्या प्रमाणात शेणखत तुळशीला घालू शकतो आपण आणि त्याच्या आणि छान ग्रोथ होते तुळशीच्या प्लांटची. पण मी या झाडांना कुठली खतं किंवा काहीही घातलेलं नाही आहे आणि पाणी पण मी याला जेव्हा गरज असेल तेव्हाच देते. खूप पाण्याने भरगच्च अशी तुळस भरलेली नाही, तरी पण याची छान वाढ झालेली आहे. तुळशीचं रोप लावण्यासाठी माती मी इथे काळी माती वापरलेली आहे, वाळू वापरलेली आहे आणि अगदी थोडंसं मी याच्यामध्ये शेणखत वापरलेलं होतं. आता ही तुळशी वृंदावनातील तुळस आहे, इथे बघू शकता तुम्ही, ही पण छान दाट वाढलेली आहे आणि याच्या पण मी मंजिऱ्या काढत असते आणि याची पण छान वाढ झालेली आहे. आणि याच्या आतमधली माती तुम्ही इथे बघू शकता, छान कोरडी आहे, खूप ओलसर नाही. जेव्हा गरज असेल तेव्हाच मी तुळशीला पाणी घालत असते. आणि आता उन्हाळ्यामध्ये सावली जिथे असेल तिथेच आपली तुळस ठेवायची, म्हणजे छान राहते. आणि तुळस ही एक औषधीय वनस्पती आहे. तुळशीच्या मंजिऱ्या, नंतर तुळशीची पानं, तुळशीचं जे खोड असते, या सगळ्यांपासून आपण औषधोपयोगी वनस्पती, बहुगुणी वनस्पती ही आहे. तर तुळशीचं झाड नक्की लावा, तुळस प्रत्येकाच्या अंगणात असलीच पाहिजे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.